raigad जिल्ह्यात जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीत उमेदवारांचा प्रचार सुरू असून डोर टू डोर प्रचारवर अधिक भर दिला जात आहे. घरोघरी जाऊन निवडणुकीत उतरलेले उमेदवार आपल्या प्रत्येक मतदारांना भेटून आपल्या संकल्पपत्रातील कामकाजाचा पाढा वाचत आहेत. मंत्री भरत गोगावले यांच्यावर असणारा विश्वास आम्हाला विजयाकडे घेऊन जाईल, असा विश्वास mahad मतदारसंघातील शिवसेनेचे जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या रणांगणात उतरलेले उमेदवार व्यक्त करत आहेत.
खरं तर सात तारखेला येणाऱ्या निवड निवडणुका आहेत पंचायत समिती आणि जिल्हा परिषद. या पंचायत समितीतून एकशे अकरा दासगाव जी नामदार साहेब आपल्या महाराष्ट्राचे कॅबिनेट मंत्री आदरणीय भरतशेठजी गोगावले साहेबांनी जी मला संधी दिलेली आहे त्या संधीचं नक्कीच सोनं करणार आहोत. आणि आता सकाळपासून ज्या आम्ही डोर टू डोर म्हणजे प सुरुवात आम्ही केंबुर्ली दत्तवाडीपासून केली, अतिशय चांगल्या प्रकारे प्रतिसाद आहे आणि लोकांचा उस म्हणजे विजयी लोकांनी घोषित केलेला आहे. निश्चितच मी सांगेन की आता सुद्धा ह्या मोहल्ल्यामध्ये आम्ही फिरवत आहोत आणि नामदार साहेबांच्या माध्यमातून आणि शिवसेना पक्षाच्या माध्यमातून बरीचशी विकास कामे देखील झालेली आहेत. निश्चितच इथे आमच्या तिन्ही उमेदवारांचा मग जिल्हा परिषदेचे उमेदवार मनसूरभाई ताज असतील, पंचायत समितीची मी स्वतः असेल, पलीकडे तुडील पंचायत समितीच्या सबिया पाचकर मॅडम असतील, तिघांचाही निश्चित आमचा विजय झालेला आहे. एवढं ह्या.
छप्पन जिल्हा परिषद मतदारसंघ दासगाव आणि एकशे अकरा पंचायत समिती दासगाव यांचे उमेदवार, जिल्हा परिषदचे उमेदवार मनसूरभाई ताज आणि एकशे अकराचे उमेदवार पंचायत समिती दासगावच्या माझ्या सौभाग्यवती प्रेरणा सावंत या दोन उमेदवार आणि पलीकडे स सबिया पाचकर असे तीन उमेदवार ह्या छप्पन दासगाव जिल्हा परिषदेमध्ये जिल्हा परिषद आणि दोन पंचायत समिती असे तीन उमेदवार आज आम्ही उमेदवारीमध्ये त्यांचा प्रचारच्या माध्यमातून दौरा चालूत असताना पहिल्या प्रथम एक आमची गाव बैठक झालेली आहे. त्याच्यानंतर दुसरे आमची एक जाहीर सभा परवाच वऊर या ठिकाणी संपन्न झाली. ती ह्या गणाची जाहीर सभा अशी संपन्न झाली की त्या दिवशीच त्या सभेमध्ये जिल्हा परिषद सदस्य आणि प्रेरणा सावंत ह्या पंचायत समितीच्या सदस्या आणि पलीकडे तुडीलची जा जाहीर सभा झाली. हे तिन्ही उमेदवार हे विजयी घोषित होतील अशी सभा संपन्न झाली. त्यामुळे आता आम्ही डोर टू डोर फिरत असताना प्रत्येक वाडी आज दाभोल मोहल्ल्यामध्ये आहोत. चांगला प्रतिसाद लोकांचा आहे. कारण प्रचाराला म्हटलं तर काही लोक तोंड इकडे तिकडे फिरवत असतात, पण लोक आदराने आम्हाला सर्वांना बोलवून आमचं म्हणणं ऐकतात. आणि मला खात्री आहे की ह्या पंचायत गणातून जिल्हा परिषद सदस्य दोन हजारच्या पुढे फरकाने आणि प्रेरणा सावंत ह्यासुद्धा दोन हजार फरकाने निवडून येतील ह्या गणातून, ही मला खात्री आहे. अशा पद्धतीत प्रतिसाद मोपरे टू कोकरा या ठिकाणी ही गण आहे, तर ह्या गणातून जास्तीत जास्त लीड देऊ एवढी मला खात्री आहे. कारण सन्माननीय नामदार भरतशेठ गोगावले साहेब आणि विकासशेठ गोगावले साहेब यांच्या नेतृत्वाखाली दोन हजार सतराला मी जिल्हा परिषदचा ह्याच गटातून जिल्हा परिषदचा सदस्य झालो आणि ती माझी जी कामाची पद्धत होती ती अगदी मी इकडे असो, शुएबभाई तिकडे असो, दोघांनी अगदी नऊ वर्षामध्ये जो ह्या खाडीपट्ट्यामध्ये कोट्यावधीचा निधी आणून कायापालट आम्ही केलेला आहे, त्याची पोचपावती ह्या सात तारखेच्या मतदानच्या दिवशी मतदार नक्कीच देतील आणि आमचे हे तिन्ही उमेदवार विजय करतील. आणि आम्ही हे खाडीपट्ट्याची सन्माननीय नामदार भरतशेठ गोगावले साहेब आणि विकास शेठ गोगावले साहेब ज्यांना दोन हजार सतराला जो इतिहास घडवला तोच ऐतिहासिक भेट त्यांना आम्ही देऊ शकतो, एवढं माझं मत प्राम ठाम आहे. आणि तिन्ही सीट ठाम विजय होतील, कारण विरोधकांकडे तसा विजन नाही, कारण ते कुणाच्या कधी सुख दुःखात, परंतु आता उमेदवारी भेटले म्हणून ते लोकांमध्ये जात आहेत, मतं मागतायत, तर लोकं काय आता तशी राहिलेली नाही. जे लोकांसाठी झटतायत अहोरात्र ते लोक त्यां त्यांनाच लोकं आज मतदान देणार, एवढं माझा ठाम विश्वास आहे. आपली.
हे आमच्या गावाचे दोन उमेदवार आहेत, प्रेरणा सावंत आणि मनसूरभाई ताज. आणि आमचे अ, भरत शे आमचे शेठ भरत अ, भरत शेठ गोगावले साहेब आमच्या पाठीमागा पाठिंबा देत आहेत आणि हे पण आमच्या पाठ पाठीशी उभं राहतील हे आम्हाला आश्वासन आहे.